लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज नामांकन पत्र भरण्याची शेवटची तारीख आहे. उमेदवारांची धावपळ वाढलेली आहे. यासोबत आपल्यासोबत जोडले आहेत राष्ट्रवादीचे गटनेते चंदनशिवे दादा. जाणून घेऊया त्यांच्याबद्दल अधिक माहिती. काय आहे आजचा दिवस? दादा, आज आपण डॉक्टर बाबासाहेबांचा आशीर्वाद घेतला, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग चार आणि पाचच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, शिवसेनेचे नेते, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना या दोन्ही पक्षांनी मिळून या राज्य या सोलापूर शहरामध्ये जी युती केलेली आहे, त्या युतीमधून या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवत आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज, त्याच त्याचबरोबर या सर्व महापुरुषांना अभिवादन करण्यास आम्ही या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, जेणेकरून सोलापूरच्या जनतेला जे जागृत प्रतिनिधी आणि काम करणारे लोक इथं अपेक्षित आहेत म्हणून आम्ही या ठिकाणी आमच्या पॅनलमध्ये सर्व पद्धतीचे या ठिकाणी उमेदवाराच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या समोर जाणार.
आपल्याच गटातले दिग्गज काही नेते आहेत जे भाजपमध्ये प्रवेश केले आहेत, याचा ना पुन्हा कुठला फटका आपल्याला बसेल असं वाटतंय का?
सर्वात महत्वाची गोष्ट, कुठल्या कोण कुणाला कुठल्या पक्षात जातो त्याचा तो स्वतंत्र अधिकार आहे. त्यामुळं आपण ज्या पद्धतीनं ही जी निवडणूक लढवत आहे ती कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरची निवडणूक आहे. त्या पद्धतीनं कोण कुठल्या पक्षातून गेलं कोणाला काय फरक पडत नसतं. पक्ष पक्ष ठिकाणी असतो. अजितदादा पवार यांचं नेतृत्व ज्यांना मान्य आहे त्यांनी पक्षात राहतील, ज्यांना मान्य नाही ते जातील.
युती तर झालेली आहे, पण आपल्या समोर आता भाजपचं एक मोठं आव्हान असणार आहे. त्या आव्हानाला आपण कसे सामोरे जाणार आहात?
भारतीय जनता पार्टी हा आमचा मित्र पक्ष आहे. राज्यामध्ये मोठ्या भावाची भूमिका करतो.
स्थानिक पातळीवर कसं चित्र असेल?
स्थानिक पातळीवर आम्ही जे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही सोलापूर शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहे.
काय असेल चित्र दादा येणाऱ्या काळात, काय असेल? भगवा फडकेल?
महानगरपालिकेमध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे अलायन्स आणि आमचा मोठा भाऊ भारतीय जनता पार्टी, आमचं तिघाचं मिळून या ठिकाणी माहितीचं या ठिकाणी सत्ता राहील हे तुम्हाला सांगतो.
दादा, कोण, शेवटचा प्रश्न विचारतो, कोण असेल महापौर?
महापौर आता नगरसेवकामधून निवडला जातो. पहिलं नगरसेवकाची निवडणूक होत्या, मग महापौर तुम्हाला सांगतो.
हे होते आनंददादा चंदनशिवे, ज्यांनी निर्धार केलेला आहे की येणाऱ्या काळात शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी गट यांचा युतीचा महापौर होणार आहे आणि सध्या त्यांनी निर्धार केलेला आहे की महानगरपालिका जिंकण्याचा. आम्ही अपडेट देत आहोत, तुम्ही पाहत आहात सोलापुरी कट्टा न्यूज.